आमदार प्रताप सरनाईक यांच्या मतदारसंघात दैनंदिन कामानिमित्त जात असताना रस्त्यात अपघात झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. आमदार प्रताप सरनाईक यांनी क्षणाचाही विलंब न लावता ताफा थांबवून या अपघातात जखमी झालेल्या रुग्णाची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. पोलिसांची मदत घेऊन आमदार प्रताप सरनाईक यांनी जखमी रुग्णाला उपचारासाठी मीरा भाईंदर येथील स्वर्गीय इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात नेताच रुग्णावर डॉक्टरांकडून त्वरित उपचार करण्यात आले. यावेळी स्वतः सरनाईक यांनी रुग्णासोबत राहून त्यांना धीर दिला. तसंच जखमी रुग्णाच्या नातेवाईकांशी संपर्क करून त्यांना या अपघाताबद्दलची माहिती दिली. प्रत्येक मोठ्या कार्याची सुरुवात लहान लहान बाबींनी होत असते. सागरी किनारा स्वच्छतेसाठी आज जनजागृतीचा दिवस असून किनारा स्वच्छतेची ही सुरुवात मोठं रूप धारण करून स्वच्छ भारत महान भारत संकल्पनेला आकार देईल असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी बोलताना केले. तर समुद्रकिनारे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी प्रत्येकाची असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. सागरी किनारा स्वच्छतेबाबत जनजागृतीसाठी सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी आंतरराष्ट्रीय सागरी किनारा स्वच्छता दिनाचं आयोजन केलं जातं. या अनुषंगानं पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय व श्रम व रोजगार मंत्रालय, महाराष्ट्र शासन, बृहन्मुंबई महानगरपालिका, प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या सहकार्यानं जुहू समुद्र किनारा येथे समुद्रकिनारा स्वच्छता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव, मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार रवींद्र वायकर, आमदार अमित साटम, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, केंद्रीय वन आणि पर्यावरण विभागाचे विशेष सचिव तन्मय कुमार, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी, पर्यावरण आणि हवामान बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे आदी यावेळी उपस्थित होते. स्वच्छता अभियानासाठी विद्यार्थ्यांची लक्षणीय उपस्थिती असल्याबद्दल समाधान व्यक्त करून राज्यपाल यांनी तरुणांमध्ये स्वच्छतेबाबत होत असलेली जागरूकता जागृती ही सकारात्मक बाब असल्याचं सांगितलं. सांडपाणी स्वच्छ आणि प्रक्रिया करूनच सागरात गेलं पाहिजे. तसंच सागर किनारे प्लास्टिक आणि कचऱ्यापासून मुक्त करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. निसर्गानं आपल्याला दिलेली प्रत्येक गोष्ट स्वच्छ स्वरूपातच निसर्गाला परत दिली पाहिजे असं सांगून सिंगल यूज प्लास्टिकचा वापर बंद करण्याच्या केंद्र सरकारच्या अभियानात राज्याचं पूर्ण सहकार्य असेल असंही राज्यपालांनी सांगितलं. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात स्वच्छ भारत अभियान सुरू केले. राज्यातही स्वच्छता ही सेवा पंधरवड्याचा नुकताच शुभारंभ झाला असून राज्यात चार हजार पाचशे ठिकाणी हे अभियान राबवण्यात येत असल्याचं सांगितलं. राज्याला सातशे वीस किलोमीटर लांबीमध्ये नैसर्गिक सौंदर्य लाभलेले अनेक समुद्रकिनारे लाभले आहेत. जगभरातील पर्यटक देखील स्वच्छ किनाऱ्यांना पसंती देतात. हे किनारे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली प्रत्येकाची आहे. मुंबईत सखोल स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. पावसाळ्यानंतर ते नियमित सुरू राहणार असल्याचं सांगून यामुळे प्रदूषणात मोठी घट झाल्याचं त्यांनी नमूद केलं. मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे. शासनाच्या सर्व यंत्रणा, सामाजिक संस्था आणि नागरिकांच्या एकत्रित सहभागातून हे शहर आणि समुद्र किनारे स्वच्छ ठेवूया असं आवाहन त्यांनी या निमित्तानं केलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी उपस्थितांना स्वच्छतेचीही शपथ दिली. वयातील फरकामुळे होणाऱ्या वादातून संतप्त झालेल्या पतीनं आपल्या पत्नीची चाकूनं हत्या केली आहे. हा खळबळजनक प्रकार दिवा परिसरात घडला असून आरोपीनं हत्या केल्यानंतर घटनास्थळावरून पलायन केलं होतं. मात्र मुंब्रा पोलिसांनी विशेष टीम तयार करत चोवीस तासांच्या आत आरोपी पतीला रत्नागिरी जिल्ह्यातील मूळगावी देव्हारे गावातून बेड्या ठोकल्यात. प्रितेश काशीनाथ शिर्के वयवर्ष सदोतीस असं या हत्या करणाऱ्या पतीचं नाव असून पत्नी द्रौपदा द्रौपदी शिर्के वयवर्ष सत्तेचाळीस असं मयत पत्नीचं नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार दोघांमध्ये दहा वर्षाचं अंतर असल्यानं या दोघांमध्ये वाद होत होते. याचा राग डोक्यात ठेवून प्रितेशनं राहत्या घरात चाकूनं हल्ला करत पत्नी द्रौपदीची हत्या केली होती. सध्या पोलिसांनी प्रितेशला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून या प्रकरणी मुंब्रा पोलीस अधिक तपास करत आहेत.
श्रीमती रेश्मा राजू पाटील यांनी दिवा चौकी येथे रविवार दिनांक पंधरा नऊ सप पंधरा सप्टेंबर चोवीस रोजी खबर दिली की त्यांची बहीण द्रौपदी प्रितेश शिर्के, जिचं वय आहे सत्तेचाळीस वर्ष, हिचा तिचा पतीने खून केलेला आहे आणि तो फरार झालेला आहे. अशी माहिती मिळताच दिवा पोलीस स्टेशनचे अधिकारी ए पी I Londhe, Kolekar, Khatele यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन भेट दिली. वरिष्ठांना माहिती दिली. त्याप्रमाणे सिनियर पी I Shinde आणि आम्ही घटनास्थळाला भेट दिली. तिथे घटनास्थळाचं आम्ही अवलोकन केलं. तिथे मिळालेले पुरावे, त्याचप्रमाणे आजूबाजूला केलेली चौकशी याच्यामधून जी माहिती आम्हाला मिळाली त्या माहितीच्या आधारे आम्ही चार वेगवेगळी पथकं आरोपीच्या शोधाकरता रवाना केली आणि यातील जो आरोपी आहे प्रितेश काशीनाथ शिर्के, वय सदतीस वर्ष, याला मंडणगड रत्नागिरी येथून गुन्हा घडल्यापासून चोवीस तासाच्या आत अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला हत्यार हस्तगत करण्यात आलेला आहे. प्रितेश शिर्के हा बावीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे.
सर, नेमकं हत्येचं कारण काय होतं आणि याच्यावरती याआधीही काही गुन्हे आहेत?
प्रितेश काशीनाथ शिर्के, वय सदतीस वर्ष, याच्यावर पूर्वीचा गुन्हेगारी अभिलेख नाही. त्याचप्रमाणे या गुन्ह्याच्या तपासात करत असताना तपासामध्ये असं आढळून आलं की जी मयत आहे द्रौपदी शिर्के, तिचं वय आहे सत्तेचाळीस वर्ष आणि आरोपी आहे प्रितेश शिर्के, त्याचं वय आहे सदतीस वर्ष. या दोघांच्या वयामधील अंतर आणि त्यातून येणारी दादागिरी आणि त्यातून तिचे जे डॉमिनेटिंग स्वभाव होता त्याला कंटाळून त्यांनी त्या घरगुती वादातून ही हत्या केलेल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
नवी मुंबई महापालिका हद्दीतील सानपाडा उड्डाणपुलाखाली मोकळ्या जागेमध्ये महापालिकेकडून विविध मैदानी खेळांची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. याच धर्तीवर ठाणे महापालिकेकडून मुंबई नाशिक महामार्गावरील नितीन जंक्शन ते कॅडबरी जंक्शन उड्डाणपुलाखालील मोकळ्या जागेत नागरिकांसाठी मैदानी खेळाच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे उड्डाणपुलाखालच्या जागेत ठाणेकरांना बॅडमिंटन, टेनिस आणि व्हॉलीबॉल कोर्ट, स्केटिंग रिंग यांसारख्या मैदानी खेळाच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. यासाठी सुमारे एक कोटी पाच लाख रुपयांचा खर्च होणार असून ठाणे महापालिका आयुक्तांनी नुकताच या खर्चाला मंजुरी दिल्यामुळे ही सुविधा ठाणेकरांना उपलब्ध होऊ शकणार आहे. मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रामध्ये झपाट्यानं विकसित होणाऱ्या महापालिकांमध्ये ठाणे महापालिकेचा अग्रक्रम आहे. महापालिकेचं क्षेत्रफळ एकशे अठ्ठावीस पूर्णांक तेवीस चौरस किलोमीटर इतकं विस्तीर्ण असून शहरात तीनशे सत्याहत्तर किलोमीटर लांबीचे रस्ते आणि पदपथ बांधण्यात आलेत. झपाट्यानं वाढणाऱ्या ठाणे शहराचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत असून शहराची स्मार्ट सिटीच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाणे शहरातून निवडून जात असल्यामुळे महापालिकेकडून या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे या उपक्रमाची सुरुवात केली आहे. या माध्यमातून एकात्मिक शहर सौंदर्यीकरण प्रकल्पाअंतर्गत शहराच्या सुशोभीकरणाची कामं हाती घेण्यात आली आहेत. शहरातील रस्त्यांच्या दुतर्फा महापालिका, सरकारी, खाजगी मालकीच्या जागांच्या संरक्षक भिंतींवर थ्री डी पेंटिंगच्या साहाय्यानं प्रबोधनात्मक नागर, सामाजिक संदेश देऊन परिसराचं सौंदर्यीकरण करण्यात आले. मोकळ्या जागांमध्ये शोभिवंत झाडं, रोपटी लावून हिरवळ वाढवण्यात येते. याशिवाय शहरात आकर्षक विद्युतीकरण केल्याचं महापालिकेचं म्हणणं आहे. ठाणे शहरातून जाणाऱ्या मुंबई नाशिक महामार्गावरील तीन हात नाका junction, Nitin junction, Cadbury junction आणि गोल्डन डाईक जंक्शन येथील उड्डाणपुलांची कामं पहिल्या टप्प्यात झाली आहेत, तर दुसऱ्या टप्प्यात या उड्डाणपुलाखाली मैदानी खेळांची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नितीन आणि कॅडबरी कंपनी जंक्शन या भागात यापूर्वी जाहिरात विभागाच्या वतीनं नागरिकांना उद्यानही विकसित करून देण्यात आले.
अपघात आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी शहरातील रस्त्यांवर प्रायोगिक तत्वावर टायर किलर बसवण्याचा पालिका प्रशासनाचा निर्णय. विरुद्ध दिशेनं होणारी वाहतूक रोखण्यासाठी ठाणे महापालिकेनं रस्त्यांवर टायर किलर बसवण्याचा निर्णय घेतलाय. अपघात आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रायोगिक तत्वावर हे टायर किलर बसवण्यात येणार असल्याची माहिती ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. हे टायर किलर बसवण्यापूर्वी त्याची सविस्तर माहिती त्या त्या भागात दिली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. विरुद्ध दिशेनं वाहनं चालवल्यानं अपघात, वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे प्रायोगिक तत्वावर टायर किलर बसवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय. अशी ठिकाणं वाहतूक पोलीस निश्चित करणार आहेत. त्यानंतर तिथे महापालिकेच्या वतीनं टायर किलर बसवण्यात येतील. हे टायर किलर बसवण्यापूर्वी त्याची सविस्तर माहिती त्या भागात दिली जाईल. टायर किलर बसवल्याबाबतचे माहिती फलक शंभर ते दोनशे मीटर अंतरावर लावण्यात येतील. या भागात रात्रीच्या वेळेस पुरेसा प्रकाश झोत असल्याची खात्री केली जाईल. तसंच सीसीटीव्ही कॅमेरा क्षेत्रात तो भाग येत असल्याचं निश्चित केल्यानंतर हे उपकरण बसवले जातील. या उपाययोजनेमुळे विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांना अटकाव होईल असं महापालिका आयुक्त राव यांनी स्पष्ट केलंय. मागील दोन आठवड्यात घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यात बऱ्यापैकी यश मिळाले. गायमुख घाट, भाईंदरपाडा ते गायमुख या पट्ट्यात अजूनही वाहतुकीसंदर्भात काही उपाययोजना करण्याची गरज शिरसाट यांनी व्यक्त केली आहे. दीडशे ते दोनशे टन वजनाची वाहनं गायमुख घाटातून जातात, त्यामुळे पावसाळ्यात डांबरी रस्ता सतत खराब होतो. येथे काँक्रिटीकरणाची आवश्यकता असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधीक्षक अभियंता तांबे यांनी दिली आहे. हा मार्ग आता मीरा भाईंदर महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर कापूरबावडी माजिवडा उड्डाणपुलावरील मुंबईच्या दिशेनं असलेल्या वळण रस्ता, विवियाना मॉलपर्यंतच्या रस्त्याचं डांबरीकरण लवकरच केलं जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. मेट्रो मार्गिकेलगत सुरू असलेल्या दोन उड्डाणपुलांच्या कामांमुळे तेथील मार्गिका अरुंद झाल्यात. त्यामुळे सेवा रस्ते दुरुस्त करावेत अशी मागणी मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी केली आहे. त्यावर सेवा रस्त्यांवरून अवजड वाहतूक करताना अधिक खबरदारी घेण्याची आवश्यकता नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांनी व्यक्त केली आहे.